अरे वो अफसर वो अफसर तुम्ही आले ना, बिहारी और अफसर.
हे जे जनावर कोंडवाड्यात आणून टाकतायत, काय तुमची मोहीम आहे आणि किती दिवस चालणार आहे आणि आज आज तुम्ही किती जनावर आणलेत काय नाही?
आज आम्ही पहिल्या राऊंडला जे आहे तर चौदा जनावर बंदिश केलेले आहेत आज रोजी आणि मोहीम योग्य प्रकारे चाललेली आहे. या मोहीममध्ये शासकीय सगळे आम्हाला सुविधा दिलेली आहे. सी ओ साहेबांनी पूर्ण इक्विपमेंट आम्हाला दिलेलं आहे. गाडी पर्सनल दिलेली आहे आम्हाला करून, सो खर्चातून त्यांनी गाडी दिलेली आहे. आणि संबंधित जालन्याच्या ज्या लोकांना जो त्रास होत आहे मोकार जनावरांचा, त्या त्रासापासून मुक्त करण्याची ही मोहीम आहे आणि योग्यरीती ही मोहीम चाललेली आहे. याच्यामध्ये काही लोकांनी अडथळा जो निर्माण केला होता तर त्यासाठी एस पी साहेबांनी आम्हाला पोलीस बंदोबस्त दिलेला आहे आणि त्या पोलीस बंदोबस्त बंदोबस्तामधून ही मोहीम योग्यरीत्या आज राबलेली आहे.
हे आता ही मोहीम अं, किती दिवस चालणार आहे आणि आजचा कितवा दिवस आहे काय?
ही मोहीम जी आहे तर पूर्ण अकरा महिन्याची मोहीम आहे. अकरा अकरा महिन्याला ही मोहीम पुन्हा पुन्हा रिलीज होणार आहे.
शहरातल्या कोणत्या विभागामध्ये मोहीम राबवली?
आज चमन हा विभागामध्ये मोहीम केलेली होती. चमनमधून आज आम्ही रेस्क्यू चौदा जनावरं केलेले आहेत.
आपलं नाव?
विवेक केशवराव घुमारे आणि माझे सहकारी डवळे साहेब आणि माझी पूर्ण टीम आहे मागे जी उभा राहणारी.
पद पद काय तुमचं? पद सांगा ना, पद तुमचं.
मी प्रमुख आहे या कामाचा.
यांच्या जनावरांचा खाण्यापिण्याचा काय बंदोबस्त आहे?
खाण्यापिण्याचा बंदोबस्त यांना हिरवा चारा आहे, कडबा आहे, कुट्टी आहे, चोकर आहे, चुन्नी आहे. भरपूर साहेबांनी याच्यामध्ये सहकार्य केलेले आहे. शासनाचं भरपूर सहकार्य.
ओके.